फ्रेंड्स, Snehal Vikrant Patil व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे छोटी होली, होलिका दहन. सो आम्ही आलो पूजा करायसाठी. जेव्हा आम्ही पूजा करायला आलो तेव्हा बघितलं ऑलरेडी होळी जळलेली होती. त्यानंतर मग आम्ही पण पूजा करून घेतली. पूजा केल्यानंतर मग आम्ही घरी आलो, जेवण वगैरे केलं, त्यानंतर झोपलो. दुसऱ्या दिवशी होती रंगपंचमी. रंगपंचमी असल्यामुळे आम्ही चौघांनी पण छान मस्त व्हाईट कलरचे कपडे घातलेले होते. थिरिष्का आणि काव्या या दोघींसाठी पण आम्ही मार्केटमधून व्हाईट कलरचे टी शर्ट्स आणलेले होते. त्यानंतर छान रेडी झालो. मग आम्ही गुलाल खेळायला लागलो. आम्ही गुलाल आणला होता, त्यासोबत थिरिष्का आणि काव्या दोघींसाठी पण मी बलून फुगवून दिलेले होते. गुलालचे कलर विक्रांतने इतके सुंदर आणलेले होते, खूपच सुंदर दिसत होते गुलाल. त्यानंतर मग आम्ही कलर्स लावले एकमेकांना. त्यानंतर मग काव्या आणि थिरिष्का यांचे छान व्हिडिओज वगैरे पण शूट केले, फोटोज क्लिक केल्या. त्यानंतर मग आम्ही
हा पकड काव्या, वरती कर, वरती कर. थांब. थिरू इकडे बघ, थिरू इकडे बघ. पकडून ठेव काव्या, पकडून ठेव, तसंच पकडून ठेव. अरे सब लोग स्माइल करो ना, एक जग पे खडे रहो ना. खतम झाला, चालूच आहे. गोल फिर, गोल फिर. थिरुष्काच्या हातात दे, थिरूला दे ना. अगं थिरूला दे ना. थिरू पकड इकडे. गोल फिरव, गोल फिरव असा. थिरू गोल फिर.
सुरुवातीला गुलालच खेळत होतो, पण त्यांचे फ्रेंड्स त्यानंतर कलर्स वगैरे पण घेऊन आले आणि खूप मजा करायला लागले. तिकडनं आली होती वार्निश गँग. वार्निश गँग म्हणजे छोटे छोटे मुलं वार्निश लावून आलेले होते आणि इतके भयंकर दिसत होते ते. त्यानंतर मग इथले आम्ही जे आमच्यासोबत खेळणारे ते छोटे छोटे बच्चे वगैरे होते ते पण मस्त मजा करत होते. एकमेकांच्या अंगावर कलर वगैरे टाकायला लागले. पाण्याची पण होळी स्टार्ट झाली, मस्त कलर वगैरे टाकायला लागले. मी छान उभी होती तर अचानक माझ्या अंगावर त्यांनी सगळ्यांनी मिळून अटॅक केला आणि मला पण भरवले. थिरिष्काला पण पाणी वगैरे टाकून ओलं केलं, कलर्स वगैरे पण टाकला. खूप मजा येत होती. आमच्या एरियामध्ये पण आम्ही सगळ्यांना एकमेकांना कलर्स वगैरे लावले, छान होळी सेलिब्रेट केली.
त्यानंतर मग आम्हाला पण वार्निश लावून भरवण्यात आलं आणि आम्ही पण पूर्ण म्हणजे भरून गेलो. आणि लास्ट जर आम्ही कोणी आम्हाला जर बघाल ना तर इतके भयंकर दिसत होतो वार्निश लावल्यानंतर आणि विचारात पडलो की हा कलर आता निघणार की नाही निघणार. पण सिरियसली सांगते, वार्निश लावल्यानंतर वार्निशचा काही असा म्हणजे पकडत नाही तो कलर, लगेचच निघून गेला. आणि बघू शकता पूर्ण कलर निघाला, थोडा कुठे असेल तो पिंक कलर वगैरे लागलेला. त्यानंतर छान मस्त जेवण करून घेतलं. जेवणात बनवलं होतं मटनची भाजी होती. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटू.